नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला जैन धर्म या मुद्द्याची संपूर्ण माहिती बघायची आहे. आता आपल्याला हडप्पा संस्कृती, वैदिक संस्कृती आणि महाजनपद काळ या मुद्द्यानंतर हा एक सिक्वेन्समध्ये आपण मुद्दा बघतोय. तर साधारणतः इसवी सन पूर्व 600च्या आसपास, ठीक आहे, या 6व्या शतकाच्या काळामध्ये भारतामध्ये अनेक धार्मिक चळवळींची सुरुवात झाली. ठीक आहे, या धार्मिक चळवळींपैकी एक जैन, ठीक आहे, दुसरं बौद्ध, तिसरं आजीविका. ठीक आहे, ह्या तीन प्रमुख चळवळी आहेत आणि त्यातही या ज्या दोन आहेत, ठीक आहे, या दोन जास्त महत्त्वपूर्ण आहे. आजीविकाचं एकदम शॉर्टमध्ये आपल्याला बघावं लागतं. ठीक आहे, सो आधी आपण जैन धर्माच्या बद्दल माहिती बघून घेऊयात आणि मग सेकंड पार्टमध्ये आपण ह्या बौद्ध धर्माबद्दलची माहिती बघूयात. आता मी तुम्हाला नेहमी सांगतो की आपण प्राचीन मध्ययुगीनचा अभ्यास करताना विशेषतः ही जी चित्र आहेत, ठीक आहे, या चित्रांकडे आपल्याला स्पेशल लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या चित्र जे काही मी घेतलेले आहेत त्या प्रत्येक चित्राला काहीतरी सिग्निफिकन्स आहे, काहीतरी महत्त्व आहे म्हणून तिथे ते घेतलेलं आहे. उगाच आपलं सजावट करायची म्हणून हे चित्र नाही आहे. ठीक आहे, तर हे जे प्रॉपर तुम्हाला मंदिर दिसतंय हे पालिताना, हे गुजरातमधलं एक ठिकाण आहे. ठीक आहे, गुजरातमधलं हे ठिकाण आहे. या गुजरातमधलं हे पालिताना जैन धर्मियांसाठी, विशेषतः जैन धर्मामधले जे श्वेतांबर पंथ आहे त्यांच्यासाठी हे एक धार्मिक स्थळ आहे. तर पालिताना, त्याच्यानंतर गुजरातमध्येच गिरनार म्हणून एक ठिकाण आहे, हे दोन जवळजवळ आहेत. आणि एक बिहार झारखंडच्या एरियामध्ये सम्मेद शिखरजी, ठीक आहे, हे एक ठिकाण आहे. आणि तसंच दक्षिणेमध्ये श्रवणबेळगोळा हे एक ठिकाण आहे जे मुख्यतः दिगंबर पंथीयांसाठी तीर्थक्षेत्र आहे. तर हे चार पाच महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, पैकी मी हे एक चित्र घेतलेलं आहे जे पालितानाचं आहे. तुम्ही बघू शकता किती ह्यूज इथे मोठमोठी मंदिर आहेत आणि हे एक मेन मंदिराचं मी दाखवलंय. इथे खाली बघा अशी अनेक मंदिरं त्या एका डोंगरावर तिथे आहेत आणि हे सगळं मार्बलचं लाल संगमरवराचं काम आहे. जैन मंदिरामध्ये जे आर्किटेक्चर असतं ते मुख्यतः लाल संगमरवर असतं किंवा पांढरं संगमरवर इथं वापरलं जातं. ठीक आहे, आता आपण आपल्या ॲक्च्युअल कंटेंटकडे वळूयात. तर इसवी सन पूर्व 6वं शतक जे होतं ते भारतामध्ये सामाजिक तणावाचं, धार्मिक तणावाचं एक काळ होता. ठीक आहे, मग आता हा धार्मिक तणाव ह्याच काळात का प्रबल बनला हे आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर पहिलं याच्यामध्ये कारण आहे बघा की आता ठीक आहे, शहरीकरण इथे वाढलं. ठीक आहे, याच्यामुळे अर्थव्यवस्था स्ट्रॉंग बनली. अर्थव्यवस्था स्ट्रॉंग बनल्यामुळे वैश्य आणि क्षत्रिय यांना महत्त्व प्राप्त झालं. ठीक आहे, हे पहिलं कारण होतं की ज्याच्यामुळे समाजामध्ये तीन कम्पिटिंग वर्ग तयार झाले, जे एकमेकांशी आपण म्हणूयात एका प्रकारे समबल, समतुल्य असे वर्ग तयार झाले. त्याच्यामुळे समाजामध्ये तीन वर्ग तयार झालेले आहेत. आता समाजामध्ये त्या इसवी सन पूर्व 6व्या शतकाच्या काळामध्ये महाजनपदांची निर्मिती झाली आणि त्याचाच भाग म्हणजे शहरीकरण आणि हे वर्ग उदयाला येणे. आधी पण हे वर्ग होते, पण आता हे खूप स्ट्रॉंग बनलेले आहेत, कारण आता उद्योग व्यापार खूप वाढलाय. उद्योग व्यापारातनं वैश्यांचं स्थान, आर्थिक स्थिती सुधारते, पण त्याचबरोबर कर मिळाल्याने शासक म्हणजे क्षत्रियांचं सुद्धा स्थान इथे सुधारतं. असं असून सुद्धा वैदिक ब्राह्म धर्मामध्ये काय झालं, एक की हे जे कर्मकांड होते ह्यांचा अतिरेक झाला. कुठल्याही गोष्टीला कर्मकांड करायचं, यज्ञ करायचं आणि हे यज्ञ खूप मोठमोठे आणि विस्तृत स्वरूपाचे होऊ लागले. त्याच्यामुळे ब्राह्मणांचं महत्त्व इथं प्राप्त झालं. आता समाजामध्ये सत्ता असून क्षत्रियांना आणि पैसा असून वैश्यांना स्थान दुय्यम मिळायला लागलं. मग यांचं काय म्हणणं आहे की बाबा अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था आम्ही चालवतो, समाजाच्या एक्झिस्टन्सचा, विकासाचा मुख्य आधार अर्थव्यवस्था आणि राज्यव्यवस्था आहे. राज्यव्यवस्था संरक्षणसाठी आणि व्यवस्था मेंटेन करण्यासाठी आणि अर्थव्यवस्था हे सगळ्यांचं पालनपोषण करण्यासाठी. हे दोन महत्त्वपूर्ण असताना सर्व महत्त्व फक्त काय झालं, इथं ब्राह्मणांना दिलं जाऊ लागलं आणि ह्याच्यामुळे हा तणाव जो होता तो उत्तरोत्तर वाढत गेला. एक सेन्स ऑफ डिसएंटायटलमेंट की आम्ही योग्य असून, गुणवत्ता असून किंवा आमच्यावर सगळं अवलंबून असून आम्हाला काहीच मिळत नाहीये, हा एक जो सेन्स आहे, ठीक आहे, सेन्स ऑफ डिसएंटायटलमेंट की आमचं असून सुद्धा आम्हाला मिळालं नाही किंवा मिळत नाही, ह्याच्यामुळे समाजामध्ये तणाव हा उत्तरोत्तर वाढत गेला. याच्या परिणामस्वरूप ब्राह्मणांच्या वर्चस्वाला विरोध म्हणून, ठीक आहे, या ब्राह्मणांच्या वर्चस्वाला विरोध म्हणून इथे जैन आणि बौद्ध हे दोन प्रमुख धार्मिक प्रवाह इथे पुढे आले. तसं काही सोर्सेसमध्ये असा उल्लेख येतो की 64 प्रकारचे वेगवेगळे पंथ होते, ठीक आहे, परंतु मुख्य जे आहेत ते जैन आणि बौद्ध आणि एक आजीविका, ठीक आहे, असे तीन एकच महत्त्वपूर्ण आहे. त्यातही आजीविकाच्या बद्दल खूप लिमिटेड आपल्याला एका स्लाइडमध्येच फक्त आधी आपलं होऊन जाईल इतकंच कंटेंट त्याचं आहे, जास्त काही नाही आहे. हे दोन मात्र जैन आणि बौद्ध हे धर्म महत्त्वपूर्ण आहे. तर ह्या परिस्थितीला की ब्राह्मणांना सगळं वर्चस्व आहे, ब्राह्मणांनाच महत्त्व आहे आणि इतरांना दुय्यम स्थान आहे, ह्याचा विरोध म्हणून जैन आणि बौद्ध या चळवळी स्ट्रॉंग म्हणल्या. आता इथं हे समजणं गरजेचं आहे की हे जे जैन आहेत हे काही इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये हा धर्म उदयाला आलेला नाहीये. जितका सनातन हिंदू धर्म जुना आहे कदाचित तितकाच हा जैन धर्म सुद्धा जुना आहे अशी या धर्माची मान्यता आहे. त्याचे काही पुरावे सुद्धा आपण पुढे बघूयात. परंतु ह्या चळवळी धर्म म्हणून हे प्रबळ कधी बनले तर इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये हे जास्त प्रबळ बनले. त्याचं कारण म्हणजे ब्राह्मणांचं वर्चस्व. मग आता हे जे दोन समाज आहेत, दोन धर्म आहेत आणि सनातन वैदिक धर्म आहे, हे भारतीय तत्वज्ञान आणि धार्मिक चळवळीचं बीजे रोवण्याचं काम ह्या काळात झालं. कारण बघा, उत्तर वैदिक काळातलं जे साहित्य आहे, विशेषतः उपनिषद, हे ह्याच काळात तयार झाली, इसवी सन पूर्व 6वं शतक. जैन आणि बौद्ध धर्म आणि त्यांचं सगळं साहित्य ह्याच काळात निर्माण झाले. तसंच आपापले आपले जे वेगवेगळे विचार आहेत भारतीय संस्कृतीमधले, ते सगळे विचार जणू काही ह्याच काळात पूर्णत्वास गेले किंवा त्यांना फायनल स्वरूप प्राप्त झालं. लिहिलं नंतर गेलं असेल, परंतु त्यांना फायनल स्वरूप कधी प्राप्त झालं ते ह्या काळात प्राप्त झालं. अशा परिस्थितीमध्ये हा काळ आपल्या तत्वज्ञान, आपलं भारतीय जीवन पद्धती, आपण जनरली म्हणतो की हिंदू हा धर्म नाहीये तर ही हिंदू जीवन पद्धती आहे, तर त्या जीवन पद्धतीचा हा पाया या काळात रचला गेला. ठीक आहे, इथे हा जो फोटो तुम्हाला दिसतोय, इथं वर्धमान महावीर हे बसलेले आहेत आणि यांच्या आजूबाजूला काही लोक आहेत. ठीक आहे, इथं खाली देवदेवता आलेले आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, प्राणी सुद्धा आहेत, इथं भक्त लोक सुद्धा बसलेले आहेत. हा चित्र कशाचा आहे तर याला समवसरण म्हणतात. ठीक आहे, बेसिकली तीर्थंकर व्यक्तीनं ज्यावेळेस त्याला केवळ ज्ञान प्राप्त होतं, पूर्ण ज्ञान प्राप्त होतं, त्याच्यानंतर दिलेलं पहिलं प्रवचन. सेम बौद्ध धर्मामध्ये संकल्पना आहे, त्याला धम्मचक्र प्रवर्तन किंवा धम्मचक्र प्रवर्तन असं म्हटलं जातं. तर संकल्पना आपल्याला सारखी दिसते, त्याच्याबद्दल बौद्ध धर्माच्या बाबतीत आपण तिथे पाहूयात. हा वर्धमान महावीरांच्या त्या पहिल्या समवसरणाचा हा फोटो आपल्याला एक चलचित्र दिसतं. ठीक आहे, आता पुढचा जो भाग आहे तो म्हणजे आता हे कर्मकांडांपासून काही लोकांचा जीव विटायला लागला, कंटाळायला लागला आणि त्याच्यापासून ह्या जीवन पद्धतीचा त्याग करून जीवनाच्या अंतिम सत्याचा शोध घेण्याची प्रक्रिया इथे सुरू झाली. लोकांना फंडामेंटल प्रश्न पडू लागले की यार खरंच हे यज्ञ करून मला काही म्हणजे काय जे काही सांगितलं जातंय ते मिळणार आहे का, असे प्रश्न लोकांना पडू लागले. आणि मग जीवनाचा खरा अर्थ काय, जीवनाचा खरा उद्देश काय हे शोधणाऱ्या काही परिव्राजक आणि श्रमण, ठीक आहे, या वर्गांचा आणि त्यांच्या शिष्यांचा समुदायाचा उदय झाला. जसं आज आपण त्यांना संत महात्मा म्हणतो, मग ते सगळ्या धर्मामध्ये असू द्यात, बौद्ध धर्म असेल, जैन असेल, शीख असेल किंवा हिंदू असेल, सगळ्या धर्मांमध्ये असे संन्यासी असतात, आपण त्यांना आज संन्यासी म्हणतो. ठीक आहे, तर हे परिव्राजक आणि हे श्रमण हे लोक तयार झाले. हे मुख्य कर्मकांड जे वैदिक धर्मातलं आहे त्याला नकारून ध्यान साधना करून या सत्यांचा शोध घेण्यासाठी हे लोक सतत भटकत राहायचे आणि यांचे विचार ज्यांना पटतायत, यांचे जे फॉलोअर्स तयार होत आहेत त्यांचा शिष्यांचा एक संघ तयार व्हायला लागला आणि ह्याच्यातनंच या दोन्ही धर्माचं एका प्रकारचे संघ, जसे बौद्ध धर्मामध्ये बौद्ध संघ असतात आणि जैन धर्मामध्येही त्याच प्रकारचे वेगवेगळ्या पंथाचे संघ असतात. ठीक आहे, तर हे संघ इथं तयार व्हायला लागले यांच्या शिष्यांपासून. पुढचा भाग आहे की वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध हे जे दोन व्यक्ती होते, ठीक आहे, वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांनी जे तत्वज्ञान सांगितलं, जी माहिती दिली किंवा ज्या प्रकारे कर्मकांडांचे निरुपयोगित्व सिद्ध केलं किंवा त्यांना हे कर्मकांड पटत नाही हे ज्या सोप्या भाषामध्ये लोकांना समजून सांगितलं, त्याच्यामुळे सर्वसामान्य लोक ह्यांच्याकडे आकर्षित झाले. कारण यांची शिकवण खूप इझी होती. यांची शिकवण काय की तुम्ही चांगलं आणि उत्तम जीवन जगा, सत्याचं पालन करा, हिंसा करू नका, असे जनरल सर्वसामान्य व्यक्तीला पालन करता येतील या प्रकारचं यांचं तत्वज्ञान होतं. ह्याच्यामुळे काय झालं की सर्वसामान्य लोकांना धर्माचं आचरण करणं वैदिक धर्मापेक्षा जास्त इझी झालं. कसं की वैदिक धर्माचं आचरण करायचं तर मोठमोठे यज्ञ करावे लागतात, त्यासाठी वेळ खर्च करावा लागतो, बरं वर्णांनुसार त्याचे नियम पण वेगवेगळे आहेत. मात्र हे दोघं काय म्हणतायत, वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध काय म्हणतायत की सर्वसामान्य उत्तम जीवन जगा, तुम्ही तुमचं कर्म करा, सत्य बोला, हिंसा करू नका, असं सर्वसाधारण तत्वज्ञान ह्या लोकांनी सांगितलं, ज्याच्याकडे हे सर्वसामान्य लोक आकृष्ट झाले, कारण धर्माचं पालन करणं यांना इथे खूप इझी होतं. ठीक आहे, इझी टू practice the religion या दोन केसमध्ये, त्याच्यामुळे लोक यांच्याकडे आकर्षित झाले. आता हे जे दोन धर्म आहेत ते काय म्हणतायत की तुम्ही तुमचं कर्म करा आणि जनरल त्यांचे प्रिन्सिपल आहेत. यांच्या शिकवणीतून काय झालं, ठीक आहे, की समाजातील जाती आणि विषमतामूलक जी रचना आहे, उच्च नीच वर्ण, तुम्हाला हे पण माहिती आहे की वर्णानुसार इथे लग्नाचं वय वेगळं, मुंजीचं वय वेगळं, ठीक आहे, काही ठिकाणी तर वर्णानुसार कर पण वेगळा, ठीक आहे, असे अनेक बंधनं वेगवेगळ्या वर्णानुसार इथं घातली गेली, जातीनुसार घातली गेली. आणि जितक्या तुमचा जात वर्ण खालच्या दर्जाचा तितकी जास्त बंधनं इथं दिसतील. मग ह्या जातीमूलक समाजाचा, विषमतामूलक समाजातून बाहेर पडण्याचा, या व्यवस्थेतून बाहेर येण्याचा मार्ग या दोघांनी दाखवला आणि त्याच्यामुळे सुद्धा लोकांना लक्षात आलं की आता आपण काय करू शकतो, आपण इझिली याच्यातनं, या वैदिक कर्मकांडातनं बाहेर पडून आपण सुद्धा मोक्ष वगैरे मिळवू शकतो. बघा, माणसाची प्रवृत्ती असते की मरायचं कोणालाच नाहीये, पण मेल्यानंतर मला मोक्ष पाहिजे. बरं, ते मिळणार आहे का नाही हे मेल्यानंतर कळल, आणि ते मिळालं का नाही ते खाली येऊन सांगता पण येणार नाही. पण आपल्याला काय करायचं असतं, आपल्याला मोक्ष पाहिजे असतं, ठीक आहे, प्रत्येकाला मोक्ष पाहिजे असतं. त्याच्यामुळे ह्यांनी जो मार्ग सांगितलेला आहे दोघांनी, तो मार्ग हा खूप इझी आहे, इझी टू प्रॅक्टिस आहे आणि त्याच्यामुळे या जाती आणि विषमतामूलक समाज व्यवस्थेतनं बाहेर पडण्याचा मार्ग या दोघांच्या शिकवणीतून समाजाला मिळाला. जैन आणि बौद्ध हे जे दोन्हीही विचार जे आहेत, ठीक आहे, दोन्ही धर्म जे आहेत त्यांचा एका प्रकारे समावेश ह्या नास्तिकतावादामध्ये होतो, ठीक आहे. आता हे ॲज आपण जशी आज नास्तिकतावाद म्हणतो तसं नाही. बघा, मुळात बौद्ध धर्मात कुठल्याही देवालाच मानलं जात नाही, ठीक आहे, बौद्ध धर्मामध्ये देवाला मानलंच जात नाही. आणि जैन धर्मामध्ये कसं आहे की देव आहेत, ठीक आहे, देव आहेत, देवाला ते मानतात, पण देवांचा जो दर्जा आहे तो तीर्थंकरांपेक्षा खालचा आहे. का? कारण तीर्थंकर म्हणजे असा व्यक्ती ज्यानं स्वतःवर, स्वतःच्या इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे, ठीक आहे, स्वतःच्या इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे, जे देवांना सुद्धा शक्य झालेलं नाहीये. मग ज्यानं इंद्रियांवर विजय मिळवला तो जिन, ठीक आहे, आणि त्याच्यामुळे तो जो तीर्थंकर आहे तो देवांपेक्षा त्याचा दर्जा वरिष्ठ आहे अशी मान्यता जैन धर्मामध्ये आहे, ठीक आहे. सो हे एका प्रकारे नास्तिकतावादी दोन्हीही चळवळी आहे. पुढचा भाग म्हणजे की या दोन्हीही धर्मांनी वेदांचे प्रमाण आणि वैदिक कर्मकांड ह्यांना सपेशल नाकारलं. आता ह्याच्यामुळं काय होतंय की तुम्ही सांगताय तेच बरोबर आहे, हे जे ब्राह्मणांप्रती लोकांचा रवैया होता तो आता बदलला आहे की तुम्ही जे सांगताय तेच नाही, सत्याच्या इतरही बाजू असू शकतात. कर्मकांड केलं तरच मला मोक्ष मिळतं किंवा धर्म होतं असाही भाग नाही, ठीक आहे. याच्यामुळे काय होतंय बघा, याच्यामुळे या दोघांनीही वेद आणि कर्मकांड ह्या दोन्ही गोष्टींना आधार नकारलं, जे वैदिक धर्माच्या समाजरचनेचा, धर्मरचनेचा पाया होते, त्याला ह्यांनी नकारून ज्या वर्गांवर, ज्या वर्णांवर हे वैदिक धर्म बंधनं लादत होतं, त्यांच्यावर मर्यादा आणत होतं, त्या धर्मांना आपल्याकडे करण्यासाठी या लोकांनी प्रयत्न इथं केल्याचं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. आणि परिणाम काय झालं की ह्या दोन्ही चळवळीमध्ये जे मोठ्या प्रमाणात ह्या चळवळींचे अनुयायी होते, ठीक आहे, हे समाजाच्या खालच्या स्तरातून आले, यांना त्याच्यामुळे अनुयायी सुद्धा मिळाले आणि राजाश्रय सुद्धा मिळाला. कारण आपण सुरुवातीला बघितलं, राजाकडे सत्ता असून सुद्धा महत्त्व कोणाला दिलं गेलं, तर महत्त्व दिलं सगळं कोणाला, या ब्राह्मण व्यक्तींना. ठीक आहे, जो कर्मकांड करतोय त्याला दिलं गेलं. मग त्याच्यामुळे राजाश्रय यांना पण मिळाला, जैनांना, बुद्धांना, आणि त्यांना मोठ्या प्रमाणात अनुयायी मिळाले जे समाजाच्या खालच्या स्तरातले होते. ठीक आहे. आता हे जे नवीन धर्म आहे ते उदयाला का आले, त्याचे परत कारण बघा शॉर्टमध्ये. समाजामध्ये तणाव होता का ते आपण बघितलं. ठीक आहे. क्षत्रियांनी वैश्यांना समाजामध्ये महत्त्व नव्हतं, सर्व महत्त्व फक्त ब्राह्मणांना होतं. ठीक आहे. जैन आणि बौद्ध ह्या दोन्ही धर्मांनी काय केलं, समानतेला यांनी महत्त्व दिलं. ठीक आहे. हे दोन धर्म उदयाला येण्यामागे एक खूप मोठं कारण, जे तत्कालिक कारण आपण ज्याला म्हणू शकतो, ते म्हणजे इथे वैदिक ब्राह्मण धर्मामध्ये पशूंचा बळी द्यावा लागायचा. आता इसवी सन पूर्व समजा 7वं 6वं 5वं शतक हा जो काळ आहे, ह्या काळामध्ये उत्तरोत्तर शेतीचा विकास होतोय. ठीक आहे. शेतीच्या विकासामध्ये जर तुम्हाला शेती करायची असेल, जास्तीचं उत्पन्न काढायचं असेल, तर तुम्हाला शेतनीला नांगरणी करावी लागते, खुरपणी करावी लागते, वेगवेगळ्या प्रक्रिया कराव्या लागतात. पैकी नांगरणी ही सुरुवात आहे. ठीक आहे. आणि मध्ये पुन्हा सुद्धा नांगरणी करावीच लागते. आणि नांगरणी करण्यासाठी वेगवेगळे प्राणी लागतात, बैल लागतो, ठीक आहे, कुठे ठिकाणी वेगवेगळे प्राणी वापरले जात असतील. वैदिक धर्मामध्ये या प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात बळी दिला जायचा. आणि ह्या बळीमुळे काय होत होतं की मग जर प्राण्यांचा आपण बळी दिला तर आपण ॲक्च्युअल शेती करण्यासाठी कुठून प्राणी आणायचे, हा एक खूप मोठा प्रश्न होता. हा वैदिक धर्मामध्ये प्राण्याचा बळी देणं हे कंपल्सरी झालं. इथे मात्र तसं दिसत नाही. या लोकांनी तत्व काय सांगितलं, हिंसा करू नका. त्याच्यामुळे पशु हे शेतीसाठी आवश्यक असल्याने या दोन्ही धर्मांनी अहिंसा हे तत्व स्वीकारलं आणि त्याच्यामुळे जो शेतकरी वर्ग किंवा वैश्य वर्ग जो होता तो मोठ्या प्रमाणात यांच्याकडे आकृष्ट झाला आणि कृषी व्यवस्था या दोन धर्माच्या उदयामागे, इतर धर्मांच्या उदयामागे एक प्रमुख कारक, प्रमुख कारण तिथे बनली. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता मी जे तुम्हाला सांगितलं की इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये जरी जैन धर्म हा प्रॉमिनंट बनला असेल तरी तो इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये उदयाला आलेला नाही. वर्धमान महावीर जे आहेत, वर्धमान महावीर जे आहेत ते 24वे तीर्थंकर आहेत, ते काही पहिले नाही आहेत. याचा अर्थ ह्याच्या अगोदर 23 तीर्थंकर अजून आहेत आणि ह्यांचा उल्लेख इतर ग्रंथांमध्ये येतो. फॉर एक्झाम्पल बघा, ऋषभदेव आणि अरिष्टनेमी हे जे दोन तीर्थंकर होते, ऋषभदेव पहिले तीर्थंकर आहेत, तीर्थंकरांची एक सगळी यादी आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, तर यांचा पूर्व इतिहास काय, इसवी सन पूर्व 6व्या शतकाच्या अगोदर यांचा काय इतिहास आहे का? तर पहिलं की या दोन तीर्थंकरांचा उल्लेख ऋग्वेदामध्ये येतो. ठीक आहे, ऋग्वेदामध्ये येतो. वैदिक धर्म हा ऋग्वेदातला या काळापेक्षा जवळजवळ वर्धमान महावीरांच्या काळापेक्षा तो किमान 600 ते 700 वर्ष जुना आहे. म्हणजे आपल्याला हे अझ्युम करायला हरकत नाही की जैन धर्म सुद्धा किमान इतका तरी जुना असेल. ठीक आहे, हे झालं पहिलं. विष्णू पुराण आणि भागवत पुराण हे जे दोन ग्रंथ आहेत जे उत्तर वैदिक काळ आणि ह्या इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये वगैरे लिहिले गेले, याच्यामध्ये ऋषभदेव जे पहिले तीर्थंकर आहेत त्यांचा उल्लेख नारायणाचा अवतार असा केलेला आहे. म्हणजे ते नारायणाचं एका प्रकारे रूप आहे असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा आहे की हडप्पा सभ्यतेमध्ये एक दाढी असलेल्या पुरोहिताची एक मूर्ती सापडलेली आहे. ठीक आहे, आता काही ठिकाणी असं म्हटलं जातं की ही जी मूर्ती आहे तिचा संबंध जैन धर्माशी असावा, कारण जैन धर्मातले साधू संत जे आहेत ना ते आज सुद्धा त्या पद्धतीने राहतात. ठीक आहे, जैन संत जे असतात त्यांचा एक कांधा असा उघडा असतो आणि काही ठिकाणी अशी कापड असं घालतात. ठीक आहे, आणि दिगंबर पंथाचे जे जैन साधू असतात ते पूर्ण नग्न असतात, म्हणजे त्यांच्या अंगावर एकही कपडा नसतो. इतक्या मोठ्या प्रमाणात ते कठोर जीवन ते लोक जगत असतात. ठीक आहे, सो याचा सुद्धा काहीतरी संबंध असावा. त्याचबरोबर हडप्पा सभ्यतेच्या काळामध्ये आपल्याला हा सिम्बॉल सुद्धा आढळतो. ठीक आहे, स्वस्तिकाचा सिम्बॉल आढळतो. तर हा स्वस्तिकाचा सिम्बॉल हा जैनांशी सुद्धा रिलेटेड आहे. ठीक आहे, मग त्या काळात याचा काहीतरी संबंध असावा. हा जो एक तुम्हाला फोटो सिम्बॉल दिसतोय, अशा प्रकारची एक मुद्रा दिसतीये, हा मुख्यतः जैन लोकांसाठी एक धार्मिक सिम्बॉल आहे असं आपण याला म्हणू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारचं एक सिम्बॉल असतं. इथे जनरली हे हात दाखवले वर, ठीक आहे, स्वस्तिक दाखवलेला आहे, हा जैनांचा एक सिम्बॉल आहे. ठीक आहे, आता त्याचबरोबर यजुर्वेदामध्ये म्हणजे उत्तर वैदिक काळात जे निर्माण झालेला ग्रंथ आहे त्या यजुर्वेदामध्ये सुद्धा अजितनाथ हे जे तीर्थंकर आहेत यांचा उल्लेख येतो. ठीक आहे, सो जैन धर्म काही इसवी सन पूर्व 6व्या शतकात आलेला आहे असं नाहीये. हा, ह्या काळात त्याचं महत्त्व वाढलं, मात्र हा धर्म इतर बौद्ध धर्म किंवा आजीविका पंथ यांच्यापेक्षा नक्कीच हा जुना आहे. पुढे जाऊयात. आता ब्राह्मण धर्मानं काय केलं की जैन आणि बौद्ध धर्मापेक्षा स्थिती त्यांची वेगळी होती. इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये व्यापार वाढू लागला, शहरं वाढू लागले, महाजनपदांची निर्मिती होऊ लागली. तरी ब्राह्मण धर्म जे होतं ते शहरीकरण आणि व्यापार या दोन गोष्टींना ते दुय्यम स्थान देत होतं की हे जास्त महत्त्वाचं नाहीये. महत्त्वाचं काय आहे तर महत्त्वाचं आहे कर्मकांड. ठीक आहे, महत्त्वाचे काय आहेत? कर्मकांड. आणि जैन आणि बौद्ध धर्मांनी व्यापार, उद्योग, व्यवसाय यांना महत्त्व दिलं. ब्राह्मण धर्मामध्ये व्याजानं पैसा देणे याला चुकीचं मानलं गेलं, कारण मग त्याच्यातनं एक प्रकारे व्याज घेणं म्हणजे पाप करणे असं दाखवलं गेलं. मात्र कुठलाही व्यापार का असेना तिथं कर्ज घेणं, त्याचं व्याज देणं हा भाग येतोच, त्याच्याशिवाय व्यापार होऊच शकत नाही. ठीक आहे, प्रत्येकाकडं सगळा पैसा घरी नसतो. ठीक आहे, अंबानीला सुद्धा कर्ज घ्यावंच लागतं. ठीक आहे, मग वैदिक ब्राह्मण धर्मामध्ये हा पैसा घेणं, व्यापार, शहरीकरण या गोष्टींना दुय्यम महत्त्व दिलं गेलं आणि कर्मकांड आणि ग्रामीण जीवनावर जास्त भर दिला गेला. ठीक आहे, त्याच्यामुळे आता जैन आणि बौद्ध धर्म यांनी काय केलं, एका प्रकारे या गोष्टींना, व्यापार आणि शहरीकरण यांना चुकीचं मानलं नाही. ठीक आहे, यांच्याकडे त्यांनी सकारात्मकतेनं बघितलं आणि परिणामी वैश्य हा जो वर्ग आहे ज्यांच्याशी शहरीकरण आणि व्यापार या दोन्ही गोष्टी थेट निगडीत आहेत, या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात या दोन्ही धर्मामध्ये ते लोक आले. ठीक आहे, आणि मग आता आपल्याला माहिती आहे ते 24 तीर्थंकर आपल्याला बघायचेच आहेत. त्यांच्यापैकी हा जो फोटो दिसतो इथं, ठीक आहे, हा फोटो जो आहे तो 23वे तीर्थंकर पार्श्वनाथ यांचा आहे. ठीक आहे, पार्श्वनाथ यांच्या मूर्तींना कसं ओळखायचं तर यांच्या डोक्यावर असे नाग दाखवलेला आहे, साप असे दाखवलेले आहेत. ठीक आहे, शेषनाग जसं कृष्णांचं दाखवलं जातं कधी कधी, त्या प्रकारचा हा शेषनाग त्यांच्या डोक्यावर दाखवलेला आहे. हे 23वे तीर्थंकर होते पार्श्वनाथ. ठीक आहे, आता हे जे पार्श्वनाथ आहेत 23वे तीर्थंकर आहे आणि त्यांचा जन्म हा वाराणसी या शहरामध्ये झाल्याचं मानलं जातं. आपण हे महाजनपदांमध्ये सुद्धा बघितलं होतं. ठीक आहे, आता हिंदू धर्मामध्येच तसंच जैन धर्मामध्ये एक चातुर्मासची व्यवस्था असते. साधारणतः जून जुलै ह्या महिन्यात तो सुरू होतो आणि 4 महिन्यांचा कालावधी असतो, ज्या काळात धार्मिक विधिविधींवर जरा जास्त फोकस असतो. ठीक आहे, जैन धर्मामध्ये मुख्यतः तसं तर आयुष्यभर खाऊच नये कांदे लसण, ठीक आहे, जमीन कंद जे असतात, ठीक आहे, जसं मुळा असेल, कांदा असेल, ठीक आहे, हे जमिनीच्या आत उगवतात, अशा गोष्टी खाऊ नये असं मानलंय. पण किमान 4 महिने तरी फॉलो करावं आणि या 4 महिन्यामध्ये मग त्यांचं एक धार्मिक ज्या कर्मकांड आहे, ठीक आहे, किंवा जे पूजा वगैरे काही जे काय करतात त्यांचं प्रमाण ह्या चातुर्मासमध्ये ते वाढतं. ही व्यवस्था पार्श्वनाथ यांनी सांगितलेली होती. ठीक आहे, त्यांनी जो पंथ किंवा एक जो वर्ग तयार केला त्याला निग्रंथ असं म्हटलं गेलं. काय? निग्रंथ या पंथाची सुद्धा त्यांनी स्थापना केली होती आणि त्यांना पुरुषदानीय असं म्हटलं गेलं. काय म्हटलं गेलं? पुरुषदानीय. पुरुषदानीय म्हणजे लोकप्रिय, लोकांमध्ये प्रिय असलेला, पुरुषांमध्ये प्रिय असलेला असा व्यक्ती पुरुषदानीय असं त्यांना म्हटलं गेलं. हे होते पार्श्वनाथ 23वे तीर्थंकर. यांच्यानंतर हे जे जैन धर्म आहे, जैन धर्माची उत्पत्ती ही जिन या शब्दापासून झालेली आहे. आणि जिन या शब्दाचा अर्थ काय की असा व्यक्ती ज्यानं आपल्या सर्व इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे, इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे असा व्यक्ती म्हणजे जिन, आणि त्या धर्माचे फॉलोअर्स म्हणजे जैन. ठीक आहे, अशी या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. जैन धर्मालाच अर्हत धर्म असं सुद्धा म्हटलं जातं. मग एखाद्या वेळेस असा शब्द अर्हत धर्म आला तर कन्फ्यूज होऊ नका, जैन धर्मासाठीच हा शब्द वापरला जातो. ठीक आहे, सर्व दर्शन संग्रहात अर्थ जाणणारा परमेश्वर सदृश्य सिद्ध पुरुष, ठीक आहे, म्हणजे अर्हत, म्हणजे ज्याला ज्ञान प्राप्त आहे, ठीक आहे, ज्याला ज्ञान प्राप्त आहे, सर्व दर्शनांमध्ये ज्ञान मिळून तो सदृश्य सिद्ध पुरुष मानणारा व्यक्ती म्हणजे अर्हत, आणि या अर्हताकडून प्रवर्तित केला जाणारा धर्म म्हणजे अर्हत धर्म. ठीक आहे, या व्यक्तीकडून म्हणजेच तीर्थंकर. सोप्या भाषेमध्ये जैन जे 24 मुख्य धर्मगुरू आहेत, मुख्य धर्मगुरू, त्यांना तीर्थंकर म्हटलं जातं. वर्धमान महावीर हे 24वे तीर्थंकर होते. ठीक आहे, आणि सर्वसामान्यपणे जैन धर्म हाच शब्द संपूर्ण ठिकाणी प्रचलित आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता ही आपल्याकडे लिस्ट आहे जैन धर्मातल्या एकूण 24 तीर्थंकरांची. बघा, पहिले आहेत ऋषभदेवजी, अजितनाथजी, संभवनाथजी, अभिनंदनजी, सुमतीनाथजी, पद्मप्रभूजी, सुपार्श्वनाथजी, चंद्रप्रभूजी, सुविधिनाथजी, शीतलनाथजी, श्रेयांसनाथजी, वासुपूज्यजी, विमलनाथजी, अनंतनाथजी, धर्मनाथजी, शांतीनाथजी, कुंथुनाथजी, अरहनाथजी, मल्लीनाथजी, मुनिसुव्रतजी, नेमीनाथजी, अरिष्टनेमी किंवा त्यांनाच नेमीनाथ असं म्हटलं जातं, पार्श्वनाथजी आणि वर्धमान महावीर स्वामी. ठीक आहे, असे हे 24 तीर्थंकर आहेत. आता मी ही लिस्ट मुद्दामून दिली आहे कारण MPSCला खोचक प्रश्न विचारण्याची सवय असते. खालीलपैकी कोण जैन तीर्थंकर नव्हते, ठीक आहे, असाही प्रश्न ते एखादी वेळेस विचारू शकतात. काही फॅक्ट्स जे आहेत आणि जैन धर्मामधली ही सर्वात बेसिक फॅक्ट आहेत की त्यांचे 24 तीर्थंकर होते. ठीक आहे, हे 24 तीर्थंकर होते, ही बेसिक फॅक्ट आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. आता विचार करा, सम्राट समुद्रगुप्त यानं कोणते प्रदेश गणराज्य जिंकले त्याच्यावर त्यांनी प्रश्न विचारला तर हा तर खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्याच्यामुळे ते पाठ करणं आपल्याला गरजेचं आहे.